श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे आषाढी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच आपल्या घरामध्ये आजारपण देखील असतं. एक मुलगा आजारी पडला की दुसरा आजारी पडत असतो. तसेच मुलांना पाहिजे तसे यश मिळत नाही. मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा, मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसे मनाजोगती नोकरी देखील मिळत नाही. असे भरपूर आयुष्यामध्ये अडचणी अडथळे असतात. तसेच काहींना संतान प्राप्ती देखील होत नाही, विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतात. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर आता हे उपाय आपल्याला कधी करायचे आहे? आपण संध्याकाळी हे उपाय करायचे आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपण हा जो काही उपाय करत असतो त्या उपायाबद्दल कुणालाही सांगायचे नाही. मग अगदी कितीही जवळची व्यक्ती असली तरी पण तिला सांगू नये, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटेल असे नाही. त्या व्यक्तीमध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती खुंटते आणि आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय कधीही सफल ठरत नाही. त्यामुळे तुम्ही कधी पण उपाय करत असा त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. फक्त आपण श्रद्धेने उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. कोणता उपाय करायचा, कोणती सेवा करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही संध्याकाळी 6 नंतर जरी उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळण्यासाठी जे भांडं असतं ते देखील घेऊ शकता. आता हे घ्यायच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा, तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्याखाली देखील तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती देखील हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर प्रथम तुमची देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे. मग विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. तसेच या दिवशी संक्षिप्त भागवत जर आपण वाचले किंवा श्रवण जरी केले तरी पण आपल्या घरामधील पितृदोष हा दूर होत असतो. मग तुम्ही संक्षिप्त भागवत देखील पठण करू शकता. तुम्हाला जी सेवा करायची आहे ती सेवा अगोदर करून घ्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता आपण एक पंती घेतल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता साधा कापूर घेतला तर तो जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत नाही, त्यामुळे आपण भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. कुठे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर हा मिळून जाईल. भीमसेनी कापराच्या 6 नाहीतर 7 वड्या आपल्याला घ्यायच्या आहे.
तसेच आपण मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची काळजी घ्यायची आहे. तसेच तांदूळ काळे पडलेले देखील नसावे, त्यामध्ये किडे देखील नसावे असे तांदूळ आपण घ्यायचे आहे. मूठभर तांदूळ घेतल्यानंतर आपण त्या पंतीमध्ये टाकायचे आहे. त्यावरती आपण 5 किंवा 6 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर आपण 3 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि 1 लवंग घ्यायचा आहे. लवंग देखील साबूत लवंग घ्यावं व वेलची देखील तुटलेली नसावी. आता हे सर्व आपल्याला एका पंतीमध्ये ठेवायचं आहे आणि पंतीच्या खाली तुम्ही मोठं भांडं घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला चटका बसणार नाही. आता आपण प्रथम एक पंती घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. आपण त्यावरती शुद्ध तूप टाकायचं आहे आणि एकच कापराची वडी आपण त्यावरती ठेवायची आहे आणि 3 वेलच्या आणि 1 लवंग ठेवायचा आहे. या सर्वांचा जाळ करायचा आहे. आपण बाकीच्या कापराच्या वड्या या साईडला ठेवायच्या आहे. आता आपण देवघरापुढे बसायचं आहे. माता लक्ष्मीची तुम्हाला जी पण आरती येत असेल ती आरती तुम्ही म्हणायची आहे. आता ही आरती म्हणत असताना तुमच्या घरामध्ये सर्व सदस्य हे उपस्थित असतील याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही माता लक्ष्मीची आरती मोबाईलवरती लावून देऊ शकता किंवा टीव्हीवरती देखील लावून देऊ शकता. फक्त आपल्याला माता लक्ष्मीची आरती ही म्हणायचीच आहे. आता ही जेव्हा आरती होत असते तेव्हा आपण एक एक कापूर त्यामध्ये टाकत जायचं आहे. जसे जसे जळत जाईल तसं तसं आपण एक एक कापूर टाकायचा आहे. आता आरती म्हणून झाल्यानंतर हा जो काही धूर आहे तो आपल्याला आपल्या सर्व घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी फिरवायचा आहे. आपल्या दरवाजावरून देखील ही आरती ओवाळून घ्यायची आहे आणि मुख्य उंबरठ्यावरती आपण हे ताट ठेवायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत ते ताट तिथेच राहून द्यायचं आहे. त्यानंतर धूर शांत झाल्यानंतर त्यामध्ये काही अर्धल्या वस्तू असतील, मग लवंग असेल किंवा वेलची असेल तर ते लवंग वेलची तुम्ही निर्माल्यामध्ये टाकलं तरी पण चालेल किंवा एखाद्या झाडाखाली देखील टाकू शकता. जेव्हा तुमची ही आरती करून होईल तेव्हा आपण देवापुढे बसायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवंताला सांगायची आहे व घरामध्ये लवकरात लवकर संकटे विघ्ने दूर होऊ दे किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर ते देखील सांगू शकता. आपल्या आयुष्यामध्ये जे काही चालू आहे आणि तुम्हाला वाटते तुमची एखादी इच्छा आहे की खूप दिवसापासून ती पूर्ण होत नाही तर ते देखील तुम्ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगू शकता. यामुळे आपली सर्व संकटे तर दूर होतीलच, पण आपली इच्छा देखील पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.